नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. छत्रपती संभाजीनगर ते परभणी या रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाला केंद्राची अंतिम मंजुरी मिळाली. ही केवळ परभणी जिल्ह्यास नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यासाठी आनंदाची बातमी असून मराठवाड्याच्या विकासाचा महत्त्वाचा टप्पा ओलांडणारी देखील आहे. जे स्वप्न मागील अनेक वर्ष मराठवाडावासियांनी पाहिलं होतं ते स्वप्न मोदी सरकारच्या माध्यमातून आता पूर्ण होत आहे, अशी प्रतिक्रिया राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत छत्रपती संभाजीनगर ते परभणी या रेल्वे मार्गाच्या दुहेरी मार्गाला अंतिम मंजुरी मिळाली असून यासाठी 2179 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. या रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणासाठी पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी स्वतः केंद्र सरकारकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. याच पाठपुराव्याला यश मिळाले असून 177 किलोमीटरचा दुहेरी मार्ग साकारण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. पालकमंत्री श्रीमती साकोरे पुढे म्हणाल्या, या मार्गासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे केलेल्या पाठपुराव्याला यश आले असून याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करण्यात येत आहेत. आता या मंजुरीमुळे दुहेरी मार्ग प्रत्यक्षात साकारणार असून छत्रपती संभाजीनगर ते परभणी या दरम्यान रेल्वे गाड्यांची संख्या वाढणार आहे. दुहेरीकरणाचा फायदा केवळ नियमित प्रवाशांनाच नाही तर शेतकरी, व्यापारी, विद्यार्थी, व्यावसायिक आणि मराठवाड्यातील उद्योगांनाही होणार आहे. शिवाय रेल्वे गाड्यांची संख्या वाढल्यामुळे संपूर्ण मराठवाड्याची कनेक्टिव्हिटी आणखी मजबूत होण्यास मदत होणार आहे, असंही पालकमंत्री साकोरे यांनी यावेळी स्पष्ट केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठवाड्याच्या विकासाला सातत्याने प्राधान्य देत असून मराठवाड्यातील पायाभूत सुविधांच्या सक्षमीकरणासाठी कटिबद्ध असल्याची आणखी एक पावती आहे. विशेष म्हणजे या मंजुरी प्रक्रियेत देवेंद्र फडणवीस यांचाही पाठपुरावा अतिशय महत्त्वाचा ठरला आहे. मराठवाड्याच्या वतीनं आपण केंद्र सरकार आणि राज्य सरकारला मनापासून धन्यवाद देतो, असंही पालकमंत्री साकोरे यांनी यावेळी स्पष्ट केलं. परभणी तालुक्यातील मौजे झाडगाव येथील मागील 100 वर्षापासून बंद असलेला पाणंद रस्ता अखेर खुला करण्यात आला आहे. अंदाजे 2.5 किलोमीटर लांबीचा हा पाणंद रस्ता शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पोहोचविण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असून मागील अनेक वर्षापासून यासाठी ग्रामस्थांची मागणी सुरू होती. जिल्हा प्रशासनाच्या ठाम निर्णयामुळे 15 दिवसात हा रस्ता मोकळा करण्यात आला आहे.
या कौतुकास्पद कार्याबद्दल झाडगाव परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले असून या कार्यात मोलाची भूमिका बजावणाऱ्या जिल्हा प्रशासनाचे मनपूर्वक आभार मानले आहेत. आज गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयात मौजे झाडगावच्या शेतकरी आणि ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची भेट घेऊन त्यांचा सन्मान करून आभार मानले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर, मंडल अधिकारी प्रवीण खाडे, विकास आगलावे, ग्राम महसूल अधिकारी संजय गोटे आणि रघुनाथ फलफले आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील खाटीक समाजाला देण्यात आलेले कत्तल परवाने त्वरित नूतनीकरण करून देण्यात यावेत. धार रोड परभणी येथील कत्तलखाना अद्ययावत करून देण्यात यावेत. तात्पुरत्या स्वरूपात केलेल्या कत्तलखान्याच्या ठिकाणी कायमस्वरूपी पशुवैद्यकीय अधिकारी यांची व्यवस्था करावी, यासह इतर मागण्यांसाठी आज जमियत उल कुरेश समाज विकास मंडळाच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. कुरेशी समाजाला संरक्षण द्यावे यासह इतर मागण्या देखील यावेळी जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आल्या. यावेळी मोहम्मद अकबर कुरेशी, हाजी अब्दुल कलीम, अब्दुल रजाक कुरेशी, सय्यद अब्दुल कादर, रवी सोनकांबळे, आशिष वाकुडे, इम्तियाज खान, ईसा कुरेशी झरीकर, फारुख कुरेशी, नसीर कुरेशी यांच्यासह कुरेशी समाज बांधव मोठ्या संख्येनं या मूकमोर्चामध्ये सहभागी झाले होते. भारतीय जनता पार्टी परभणी महानगरची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. 31 जुलै रोजी मुंबई येथील भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयात झालेल्या विशेष बैठकीत परभणी महानगर जिल्ह्याचा संघटनात्मक कार्य अहवाल सादर करण्यात आला. या बैठकीत महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी बूथ समिती, मंडळ समिती, शक्ती केंद्र प्रमुख तसेच प्रस्तावित जिल्हा कार्यकारिणीची सविस्तर माहिती प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्यासमोर मांडली. यानंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टी परभणी महानगर जिल्हा कार्यकारिणीची अधिकृत घोषणा केली. ही कार्यकारिणी पक्ष संघटनात्मकदृष्ट्या अधिक मजबूत होण्याच्या दिशेनं महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचं पक्षाकडून सांगण्यात आलं आहे. टपाल विभागानं कामकाजात सुलभता यावी यासाठी डिजिटल क्रांतीच्या दिशेनं एक पाऊल टाकत APT ॲप्लिकेशनची अंमलबजावणीला प्रारंभ केला आहे. या परिवर्तनकारी उपक्रमाचा एक भाग म्हणून अद्ययावत केलेली प्रणाली परभणी विभागामधील सर्व पोस्ट ऑफिसमध्ये दिनांक 4 ऑगस्ट 2025पासून लागू करण्यात येणार आहे. दरम्यान दिनांक 1 ते 4 ऑगस्ट 2025 या कालावधीत सदर प्रक्रिया सुरू करण्यासाठी विभागातील पोस्ट ऑफिसमध्ये कोणतेही आर्थिक किंवा पत्रव्यवहार केले जाणार नाहीत याची नोंद घेण्याचं आवाहन अधीक्षक डाकघर परभणी विभाग परभणी यांनी केलं आहे. भारत निवडणूक आयोगाद्वारे मतदार याद्याच्या विशेष पुनरीक्षण कार्यक्रम आगामी काळात लवकरच राबविण्यात येणार आहे. त्यास अनुसरून भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 96 परभणी विधानसभा मतदारसंघातील 338 आणि 98 पाथरी विधानसभा मतदारसंघातील 106 अशा एकूण 444 BLO यांना तसेच पर्यवेक्षक एकूण 45 यांच्यासाठी प्रशिक्षण मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी परभणी उदयसिंह भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा तहसीलदार परभणी डॉक्टर संदीप राजपुरे यांच्या अध्यक्षतेखाली 30 जुलै रोजी परभणी येथील जिल्हा नियोजन सभागृहामध्ये BLO Dilip Kumar Tekale यांच्यामार्फत देण्यात आलं. या कार्यक्रमावेळी सुनील कांबळे, नायब तहसीलदार परभणी यांची देखील विशेष उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.